भावनो स्वागत आहे तुमचा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये अरे हरियाणा शहरामध्ये आपल्या नावाची दहशत लोकांमध्ये निर्माण करण्यासाठी पुन्हा एकदा कोणीतरी या शहरामध्ये आलाय जो आपली दहशत माजवत आहे जो विदेशामध्ये बसून हरियाणाच्या भूमीला रक्ताने लाल करत आहे त्याचं वय काहीतरी एकोणीस वीस वर्षांचा आहे लोक त्याला हिमांशू भाऊ या नावाने ओळखतात चार पाच दिवसांपूर्वी धन गोळ्यांचा वर्षाव करून संपूर्ण हरियाणाला सोनीपत ची जमीन पुन्हा एकदा गँगस्टरांच्या रक्ताने रंगू लागलेली आहे नितीन दाबुरिया गँगचा गँग चा शार्प शूटर राहिलेला सुंदर मलिक आता दारूचा व्यापारी बनलेला सुंदर मलिक याला हिमांशु भाऊच्या शूटर्सने अंधाधुंद गोळ्यांची फायरिंग करून मारून टाकला मुर्तनच्या गुलसन ढाब्यावरती गुंडांच्या गोळ्यांचा शिकार झाला सुंदर मलिक गुंडांनी जवळजवळ जवळ पस्तीस ते चाळीस राऊंड फायर केले इतक्या गोळ्या त्याच्या शरीरात घुसल्यामुळे त्याची जागीच मृत्यू झाला घटनेची सूचना मिळताच पोलीस अधिकारी ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले आणि पोलिसांनी सोनीपतच्या धाब्यावरती लागलेला सीसीटीव्ही फुटेज आपल्या ताब्यात घेतला हा सुंदर मलिक काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ कारमधून या धाब्यावरती येऊन पोचलेला आणि त्याच्याच पाठोपाठ त्याचा पाठलाग करत मोंटासिटी कार मधून तीन गुंड त्याच्या मागावरती येऊन पोचले काही कळण्याच्या अगोदरच त्या लोकांनी त्याच्यावरती गोळ्यांचा गोळीबार सुरू केला इतक्या गोळ्यांचा गोळीबार झाल्यामुळे सुंदर मलिक मृत्यू झाला हिमांशु भाऊ गँगने स्वीकारली आहे आणि सोशल मीडियावरती पोस्ट करून लिहिण्यात आलं मूर्तलमध्ये जो मर्डर झालेला तो हिमांशु भाऊने केलाय सुंदर मलिक सुद्धा स्वतःला खूप मोठा गुंड समजायचा हा सुंदर मलिक नितू दाबुड्या गँग सोबत जोडलेला होता आणि तो त्याचा त्यांना सोबती सुद्धा होता जो नंतर दारूच्या व्यवसायात उतरला आणि या हत्येचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलेलं आहे ज्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय सुंदर मलिक हा आपल्या काळ्या स्कॉर्पिओ मध्ये होता पण माग गुंडांनी त्याला गाडीमधून हिसकावून बाहेर काढला आणि त्याच्यावरती बेछूट गोळ्यांचा वर्षाव केला या झटापटीमध्ये तो पळण्याचा प्रयत्न करत होता पण एक गुंड त्याच्यातील त्याला ते जाग्यावरतीच अडवून पाडतो आणि दुसरा त्याच्यावरती गोळ्यांचा वर्षाव सुरू करतो आणि याच्यामध्ये सुंदर गुंडाचा पाय सुद्धा धरलेला पण तरी सुद्धा त्याच्यावरती कंटिन्यू गोळ्यांचा वर्षाव चालू राहिला आणि शेवटी सुंदर मलिक निपची बुलतो घटना झाल्यानंतर त्वरितच पोलिसांना धाबा मालक्याने याची सूचना दिली आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सुंदर मलिकची हत्याची जिम्मेदारी घेणार हिमांशू भाऊ कोण आहे तर ऐका भावांनो हा हिमांशू भाऊ सुद्धा हरियाणा मधीलच रहिवासी आहे जो भाऊ गॅंग सांभाळतो आणि सध्या अमेरिकेमध्ये तो, तो लपलाय असा दावा करण्यात येतोय अमेरिकेमध्ये बसून तो, बस तो हरियाणा दिल्ली राजस्थान पंजाब अशा कित्येक राज्यांमध्ये आपली गँग सक्रियपणे चालवत आहे आणि याच्यामध्ये हरियाणामधील कित्येक गँग त्याची साथ देत आहेत हिमांशू भाऊ व्यतिरिक्त या गँग मध्ये मुख्य लोकांचं नाव आहे कालातर पुरिसार डी एस बरीपूर आणि सौरव गुरुग्राम पोलिसांच्या हे सगळे अपराधी सध्या अमेरिकेमध्ये आहेत जे सोशल मीडियाच्या माध्यमातून नवयुवकांना आपल्या गँगमध्ये मध्ये सामील करून घेत आहेत असंही सांगण्यात येते की दिल्लीचा दाऊद बोलला जाणार गँगस्टर नीरज भवान या गँग सोबत हिमांशु गठबंधन आहे पण अजूनपर्यंत या हत्याकांड मधील सामील असलेल्या अपराध्यांचा कुठल्याही प्रकारे ओळख पाठवण्यात आलेली नाहीये पण या शार्पशूटर्सना मदत करणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे ज्याच्यामध्येल आरोपी सनी उर्फ फौजी, रामेश्वर उर्फ कल्लू कोसाना आणि नवीन मलीचं नाव समोर आलंय याच्यामधील एक हा सुंदर मलीचा साथीदार आहे सध्या पोलीस या तिघांकडे सुद्धा तपास करत आहेत तोपर्यंत तो पोलिसांनी दिलेला प्रेस कॉन्फरन्सचा व्हिडिओ तुमच्यासमोर प्रस्तुत करतोय यहाँ पर काफ़ी ज़्यादा गोलियाँ चलने की और एक व्यक्ति के वृत होने की सूचना आई थी तो जिस पर आ, जब यहाँ पुलिस आई तो पूरी तहकीकात की और उसमें पता चला कि सुंदर नाम सुंदरा नाम का व्यक्ति है शरद्थराव के रहने वाले थे तो उनको कुछ लोग जो है जो अभी तक उनकी पहचान नहीं हुई है वो लोग आ, काफ़ी ज़्यादा गोलियाँ मार करके और फिर यहाँ से चले गए का नाम सामने आया अभी तक जो है हमने जो है इसमें बातचीत नहीं करी है घर वालों से बातचीत करेंगे तब वो ज़्यादा अच्छे से बता पाएंगे कि किससे क्या रंजिश थी अभी तक इस बारे में अब तो तक जो है रुहाना के अंदर एक सरथन गाँव पड़ता है वहाँ से वहाँ का रहने वाला है सर किसी गैंग का नाम भी सामना किसी गैंग का भी सामना अभी तक इसके बारे में कुछ भी अच्छा खबर है करीब 20 से ज्यादा गोलियाँ की मौका का निरीक्षण किया है और जो उनके घर वाले हैं उनसे सबसे बातचीत की जाएगी उधर का नहीं देखो इस प्रकार की जो व्यक्ति मर चुका है उसने सु, सु, इस प्रकार की बात मेरे हिसाब से शोभा नहीं देगी हम लोगों ने ये बात करेंगे क्या आपराधिक रिकॉर्ड है क्योंकि जो भी हो अगर आपराधिक रिकॉर्ड है भी तब कानून की है सजा दी है पुलिस के हाथ लगी और पुलिस ने कितनी टीमों का गठन किया बदमाशों को पकड़ने के लिए जिन्होंने फायर किया। हमारी जितनी भी क्राइम टीम्स हैं वो सारी मौका पर पहुँच चुकी हैं और उसके अलावा बाकी जो है रूल्स वगैरह उनको भी देखा जा रहा है और जो गाड़ी आइडेंटिफाई हुई है उसको भी कोशिश कर रहे हैं कि वो भी ट्रेस हो तो इसमें मतलब करीब करीब सात से आठ टीमें जो है वो गठित हो गई हैं और टोल्स पे जो हमारे और भी इलाके हैं उन सब पे वो लगी हुई है और लगातार जो है जो गाड़ी आइडेंटिफाई हुई है उसको देखने की किस टाइम आया था किस टाइम आया था सुंदर मलिक क्या वो नीतू आबोधिया गया कितना लगे देखो इस बारे में मैं आपको भी कुछ जो है नहीं बताना चाहता क्योंकि अभी किसी व्यक्ति की मृत्यु हुई है और उस बारे में हमें ये सारी चर्चा दी है लोगों ने वारदात को अंजाम दिया है ये सी सी टी वी का भी विश्लेषण किया जा रहा है मोटी मोटी तौर पर ये कह सकते हैं कि दो से तीन व्यक्ति ये किस टाइम आया और क्या क्या वारदात का चाहिए देखो ये चीज़ें सारी जांच में पता चलेगी अभी हमारी सिर्फ जो है हमने मौके की जांच करी है अभी हम उनके घर वालों से बातचीत करेंगे और इसके बाद में जो है यहाँ की सी जो है सारी उनका विश्लेषण करेंगे जो आप चीज़ें कह रहे हो पुराना आपराधिक रिकॉर्ड इंजिश वगैरह उन सबकी जाँच की जाएगी सर कोई तो बैंक बार की तो रिपोर्ट अगर उसकी आशंका होगी तो आप लोगों को सबसे पहले बताया जाएगा शराब का भी कोई जी हाँ ये बात सही है कि वो शराब का व्यापारी था लेकिन इस प्रकार की कोई सूचना नहीं पहले नहीं थी कि उसको कहीं से मिली हो या ऐसा कुछ हो थीज़ा थीज़ा थीज़ा। <सथीज़ारी> नहीं अब है तो वो चीज़ तो तक से ही पूछी जा सकती थी लेकिन मृतक तक तो बता नहीं सकता से प्रिवार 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 तो घर वालों से कोई आपसे परिवार वालों से भी बातचीत की जाएगी वो भी अभी देखो अभी घटना को तो भी परिवार जो है वो भी मानसिक सर्व तो उनसे भी, भी सीधा इस तरीके से प्रश्नों को शुरू करना भी ठीक नहीं है तो उनको एक बार सहानुभूति देखो तो ठीक है आगे जो भी अपडेट मिलेगा हम आपको बताते रहेंगे तब तक जुड़े रहे हमारे साथ चलो इस गुज्जू भाई का राम राम मिलते हैं अभी